Vidarbha क्रिकेट संघटना नागपूर यांच्या अंतर्गत अमरावती जिल्हा हौसी क्रिकेट संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीन एप्रिल ते दहा एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीत आंतरजिल्हा टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या मैदानावर या स्पर्धेची जय्यत तयारी सुरू आहे. अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्याचे संघ स्पर्धेत भाग घेत आहेत. विदर्भातील जिल्हा ठिकाणाहून तसेच ग्रामीण भागातून नवीन प्रतिभावान खेळाडूंचा शोध घ्यावा या उद्देशाने व्हीसीएने मार्च महिन्यात विदर्भातील दहा जिल्ह्यात खुल्या निवड चाचण्या घेतल्या व त्यातून प्रत्येक जिल्ह्याचे संघ निवडण्यात आले. यामध्ये एक हजार एकशे सात खेळाडूंनी सहभाग घेतला असून बावीस संघात दोनशे चौऱ्याण्णव खेळाडूंची निवड झाली आहे. यामधून दिनांक पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत या बावीस संघात निवड चाचणी सामने घेण्यात आले असून त्यामधून स्पर्धेसाठी अंतिम दहा संघ निवडण्यात आले आहे. सदर स्पर्धा विदर्भ क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अद्वैत मनोहर आणि विदर्भ जिल्हा क्रिकेट समिती अध्यक्ष श्री नितेश उपाध्याय यांच्या मार्गदर्शनात या स्पर्धा होत आहेत. जिल्हा क्रिकेट संघटना या स्पर्धेच्या यशासाठी प्रयत्न करीत आहेत.
अमरावतीला हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या क्रीडांगणावर व्ही सी एतर्फे आंतरजिल्हा टी ट्वेंटी स्पर्धांचं आयोजन होते, क्रिकेट स्पर्धांचं आयोजन होते. अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्यांच्या टीम्सचं यापूर्वी सिलेक्शन झालेलं आहे. त्याकरता सर्व जिल्ह्यांमध्ये पहिले व्ही सी एमार्फत सिलेक्शन ट्रायल घेण्यात आल्या. त्या सिलेक्शन ट्रायल घेतल्यानंतर साधारणतः पंचवीस ते सव्वीस प्लेयर्स प्रत्येक जिल्ह्यातनं पहिले सिलेक्ट करण्यात आले. मग त्या सव्वीस सव्वीस लोकांमध्ये पुन्हा आपसात त्यांच्या मॅचेस करून त्यातली एक चांगली टीम तयार करण्यात आली आणि आता पाच जिल्ह्यांच्या पाच टीम्स या अमरावती इथे तीन तारखेपासून स्पर्धा करणार आहेत. या स्पर्धेमध्ये पहिले या पाचही जिल्ह्याच्या ज्या टीम्स आहेत यांचं पहिले सुपर लीग होईल, म्हणजे सगळ्या आपसात खेळतील. त्यानंतर त्यात दोन सेमीफायनल आणि एक फायनल आणि दहा तारखेला ही फायनल होणार आहे. मला असं वाटतं की दोन वर्षात जे क्रिकेट किंवा कुठल्याही क्रीडा क्षेत्रामध्ये जे सगळ्यांचा उत्साह निघून गेला होता, त्या सर्वांसाठी, त्या सगळ्या क्रीडाप्रेमीसाठी ही एक पर्वणी ठरावी म्हणून अमरावती जिल्हा ॲमेच्युअर क्रिकेट असोसिएशनतर्फे, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातर्फे आणि वैयक्तिक हे सर्व क्रीडाप्रेमींना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या स्पर्धेचा आनंद लुटावा.
Vidarbha news bureau, Amravati.